मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की सोयाबीन आणि कापूस अनुदान जे आहेत शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून हे मिळण्याला सुरुवात होणार आहे. कृषी मंत्र्यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवसापासून हे पैसे येणार आहेत खात्यामध्ये, कोण शेतकरी यामध्ये पात्र आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काय माहिती दिलेली आहे ती देखील आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, हा शासन निर्णय पाहू शकता, एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. टायटल खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता ही रक्कम कोणाला मिळणार आहे पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये, तर झिरो दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार, दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य मंजूर करण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये किती शेतकरी पात्र पात्र असतील, या ठिकाणी किती शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे, संपूर्ण माहिती पाहूया. आणि आता थेट कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक्स म्हणजे ट्विटरवरती काय माहिती दिलेली आहे ते देखील समजून घेऊया. दहा तारखेपासून हे पैसे जमा होणार आहे, ट्विटरवरती अपडेट दिलेलं आहे, तर ते अपडेट पाहूया. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या ट्विटर हँडलवरती काय अपडेट दिलेलं आहे पाहू शकता. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भात तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या साहाय्याने तत्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत देण्यात आलेले आहेत. या संदर्भात धनंजय मुंडे यांनी ट्विटर हँडलवरती अपडेट दिलेला आहे. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधरा अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे जे काही आहे दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आता दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे जे काहीच या ठिकाणी कापूस आणि उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशी अपडेट कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली होती. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लहान मोठे अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. धन्यवाद.